नमस्कार अजय देशकरजी, आपलं M C C I members लॉन्चमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार. धन्यवाद.
एम सी सी आयने यावर्षी एक सिरीज चालू केली आहे.
बरं.
त्या सिरीजचं नाव आहे उद्योगधंदा कसा काय. याचा उद्देशच असा आहे की लघुमध्यम उद्योजकाशी चर्चा करायची आणि त्यांना विचारायचं की त्यांचा उद्योगधंदा सध्या कसा काय चालू आहे आणि त्यांचा प्रवास कसा आहे आतापर्यंतचा, याविषयी चर्चा, जेणेकरून जे नव उद्योजक आहेत त्यांना यातनं काहीतरी बोध घेता यावा, यातनं काहीतरी शिकता यावं.
हं, हं. चांगला चांगला. हं. बरोबर. हं, हं.
ही सर्व चर्चा मराठीतनं आहे, मध्ये काही हिंदी, इंग्रजी किंवा इतर भाषेतले शब्द चालतील, मात्र चर्चा ही मराठीत नाही, कारण जास्तीत जास्त मराठी भाषिकांना याचा फायदा व्हावा, उपयोग व्हावा यासाठी आपण सुरुवात करूयात.
हं.
अजयजी, आपली कंपनी काय आहे, ती काय करते, हे जर थोडक्यात सांगितलं त्यानंतर आपण इतर प्रश्न घेऊयात.
बिलकुल. अ, सरजी, आपला जो व्यवसाय आहे थ्री डी इंजिनिअरिंग, याच्यामध्ये दोन भाग पडतात. पहिला भाग आहे अ, आम्ही सिमेन्स, अँसिस, ई ओ एस अशा प्रकारचे जे ग्लोबल कंपन्या आहेत की ज्या C A D, C A M, C A E, digital manufacturing, P L M, additive manufacturing किंवा थ्री डी प्रिंटिंग हे बनवणारे जे कंपन्या आहेत त्यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते विकत घेऊन मॅन्युफॅक्चरिंग कंपनीजला विकणे हा एक भाग झाला. दुसरा भाग असा झाला की हे सगळे जे आम्ही आता म्हणलो आयदर सॉफ्टवेअर असतील किंवा हार्डवेअर असतील, ह्याचा वापर करून मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज, परत आमचं टार्गेट मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहे, तर मॅन्युफॅक्चरिंग कंपनीजला सर्व्हिस देणे असा आमचा दुसरा भाग. सो असे दोन भागांमध्ये प्रॉडक्ट्स विकणे, त्यांना सपोर्ट करणे आणि सर्व्हिसेस देणे, अशा दोन भागात आमचा व्यवसाय वाटला गेला.
कुठं आहे फिजिकली, कुठं आहे लोकेशन?
आमचं जे लोकेशन आहे हे हेडक्वार्टर पुण्याला आहे.
अच्छा,
पुण्याला आम्ही साधारणपणे एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेला एक छोटेखानी, म्हणजे अजूनही आम्हाला ते अलका टॉकीजच्या बाजूला एक छोटंसं काय म्हणता येईल त्याला, एक तिघजण होते.
<laughs>
त्याची एक छोटीशी गोष्ट सांगतो सर तुम्हाला की ज्यावेळेला आमच्याकडे पाच लोक झाले, तीनच बसायच्या जागा होता, आणि ज्या वेळेला पाचवा, चौथा आणि पाचवा आला तर खालचे जे म्हणजे बसलेले लोक आहेत त्यांना उठून बाहेर जावं जावं लागायचं.
sure sure, please please. <laughs>
तर अशा पद्धतीने ही सुरुवात झाली.
हा,
मात्र आता आपलं जे ऑफिस आहे ते बाणेरमध्ये एक मोठं दहा हजार स्क्वेअर फुटाचं असं ऑफिस आहे.
खूप छान. म्हणजे शंभर स्क्वेअर फुटापेक्षा कमी सुरुवात करून दहा हजार स्क्वेअर फुट पुढे गेला तर शंभर पण अक्षरशः.
अगदी अगदी. हो हो अगदी अगदी
छान. सुरुवात म्हणला तुम्ही नाईन्टी नाईनला झाली.
बरोबर.
आज आपण बोलतोय बऱ्यापैकी पंचवीस वर्ष, चोवीस वर्ष कंप्लीट होत आहेत, पंचवीस वर्ष होत आहेत आता. सध्या काय टर्नओव्हर आहे?
आपला टर्नओव्हर यावर्षी आपण सर साधारणपणे शंभर कोटी क्रॉस करायचा विचार चालू आहे आपला.
खूप छान.
हो.
आणि किती लोक आहेत कंपनीमध्ये?
कंपनीमध्ये जसं मी सांगितलं की पुण्यामध्ये साधारणपणे एकशे दहा लोक आहेत आणि पुण्याच्या बाहेर साधारणपणे एकशे दहा लोक आहेत.
अच्छा
साधारणपणे सव्वा दोनशे लोकांची आमची टीम आहे.
अच्छा. आणि तुम्ही या कंपनीमध्ये दोघं पार्टनर आहात?
आम्ही चौघ जण आहोत सर.
चौघ जण पार्टनर आहात.
दोन फाउंडिंग पार्टनर्स आहेत, माझे कलिग राहुल सानप म्हणून, जे केडगाव नावाचे एक इथे जवळ गाव आहे दौंड दौंडवरनं.
अच्छा अच्छा, तिथनं येतात ते.
त्यांची पण एक गोष्ट आहे की त्यांनी साधारणपणे दहा एक वर्ष ट्रेननी अपडाऊन केलं. म्हणजे केडगाव एक स्टेशन आहे, तिथून पुण्याला यायचं, स्कूटर पार्क केलेली असायची, तिथून घेऊन आपल्या इंडस्ट्रीमध्ये फिरायची, स्कूटर परत ठेवून परत केडगावला जायचं. असं त्यांनी दहा बारा वर्ष व्यवसाय केला.
इंटरेस्टिंग.
आणि मी आहे, आम्ही दोघं जणांनी ही ही सुरुवात केली.
सुरुवात केली, त्यानंतर आणखी दोघं जॉईन झाले.
मग जसा आमचा व्याप वाढत गेला त्याच्यात आम्हाला असं लक्षात आलं की आम्ही दोघं जण जे काही करतो आहोत त्याच्या व्यतिरिक्त ज्या टेक्नॉलॉजीज आहेत, फॉर एक्झाम्पल अँसिसची आमची पार्टनरशिप होती, त्याच्यामध्ये आम्हाला सिम्युलेशन हा जो डोमेन होता त्याच्यामध्ये एक I I टीमधनं पास झालेले एक संदीपक नातू नावाचे आहेत, ते जॉईन झाले. ते साधारणपणे एकोणी दोन हजार अठरा साली जॉईन झाले. आणि तदनंतर आमचे कस्टमर होते जे आमच्या म्हणजे ज्याला आपण अदर साईड ऑफ टेबल म्हणतो, डॉक्टर मणिवासगम म्हणून, ते आम्हाला दोन हजार एकवीस मध्ये जॉईन झाले.
छान. सुरुवात जेव्हा तुम्ही नाईन्टी नाईनला केली तेव्हा तुमचं बॅकग्राऊंड काय होतं, तुमचं शिक्षण काय होतं?
असे असे चालू झाले. मी प्रशांतजी, मी बी मेकॅनिकल केलं होतं आणि नाही, मी औरंगाबादचा आहे.
अच्छा, इथं पुण्यामध्ये? अच्छा अच्छा
औरंगाबादला बी मेकॅनिकल केलं आणि दिल्लीला एक tool room and training centre आहे, तिथे मी मास्टर्स केलं टूल डिझाईन अँड इंजिनिअरिंगमध्ये.
छान.
आणि टूल डिझाईन शिकल्यामुळे पहिले एक दहा बारा वर्ष जो काही एक मॅन्युफॅक्चरिंगचा रोमांस असतो तो पण अनुभवला.
ही शिक्षण संपल्यानंतर तुम्ही कुठं जॉब केला की डायरेक्टच सुरुवात केली?
ती एक फार मजेशीर गंमत आहे. मी माझा पहिला जो दिवस होता कामाचा तो माझ्या स्वतःच्या फॅक्टरीत होता.
ओ, इंटरेस्टिंग.
<laughs> म्हणजे हो, पहिल्या दिवशीपासून अगदी.
म्हणजे सुरुवातच तुम्ही स्वतःची फॅक्टरी करून. काय घरात पार्श्वभूमी होती? घरामध्ये कुणाचा उद्योग वगैरे काही पार्श्वभूमी?
नाही नाही, उद्योग असा काहीच नव्हता. माझे वडील शिक्षण क्षेत्रामध्ये होते.
अच्छा,
ते औरंगाबादला एक doctor Babasaheb Ambedkar college of commerce आहे, तिथे प्रिन्सिपल होते.
राईट राईट. हो, छान.
आणि प्रिन्सिपल असतानाच त्यांनी थोडासा उद्योगधंदा स्वतःचा सुरू केला होता. अर्थात त्याचा आणि माझ्या उद्योगधंद्याशी संबंध नव्हता, परंतु त्यांनी मला खूप एनकरेज केलं की जितके दिवस तुला शिकता येते इतके दिवस शिकत राहा आणि स्वतःचा काहीतरी करायचा प्रयत्न करा, जेणेकरून तुला अजून कोणाला तरी एम्प्लॉय करता येईल.
संबंध. हम्म. हा. हम्म.
अशा पद्धतीचं त्यांनी बाळकडू मला बरेच वर्षापासून दिलं होतं, ते कामी आलं माझ्या.
वाच. खूप छान, खूप छान. तर ही एका शिक्षकाच्या मुलाची आणि त्याच्या पार्टनरची किंवा आता पार्टनर्सची जी गोष्ट आहे ती आहे एकोणीसशे नव्याण्णव साली सुरुवात झालेली आणि मागच्या चोवीस ते पंचवीस वर्षामध्ये शंभर कोटीपर्यंत उद्योग पोहोचलाय. शंभर स्क्वेअर फुटापासून जी सुरुवात झाली ती दहा हजार स्क्वेअर फुटापर्यंत प्रवास पोहोचलाय. दोघांपासून जी सुरुवात झाली, एका दोघांपासून सुरुवात झाली, ती आता दोनशे बावीस लोकांपर्यंत तो प्रवास पोहोचलाय. तर ही इंटरेस्टिंग कहाणी आहे, पण आपण याचे आणखी काही पैलू पाहूयात. तर सध्या तुम्ही म्हणताय एक शंभर एक कोटीचा उद्योग आहे.
निश्चित.
साधारणतः किती क्लायंट असतील आपले?
भारतभरामध्ये आपले साधारणपणे बाराशे क्लायंट्स आहेत सर.
छान,
मॅन्युफॅक्चरिंगमध्ये क्लायंट्सबद्दल विचारलात तर एक सिंगल शटर शॉप ज्याला म्हणतो आपण, एक छोटासा वर्कशॉप ज्याच्यामध्ये चालक मालक जसा असतो त्याला स्वतः काहीतरी डिझाईन करायचं असतं, तेव्हापासनं ते सगळ्यात मोठ्या कंपन्या ज्या आहेत, तर आम्ही ज्या ज्या क्षेत्रात काम करतो त्याच्यामध्ये मशिनरी इंडस्ट्री असते, एरोस्पेस अँड डिफेन्स, त्याच्यामध्ये Department of Space, Department of Atomic Energy, D R D O labs.
that's okay. So ह्या जे एक हजार बाराशे जे तुमचे क्लायंट्स आहेत तुम्ही म्हणलात, आपण सुरुवातीकडे जाऊयात नाईन्टी नाईन मध्ये आणि दोन प्रश्न मला एकत्र विचारायचे.
हो.
पहिला प्रश्न, कुठलाही उद्योग सुरुवात करताना एक कॅपिटल लागतं, काही पैसे लागतात, ते कसे तुम्ही अरेंज केले? आणि दुसरा प्रश्न, उद्योग कुठलाही म्हणल्यानंतर पहिला क्लायंट लागतो, तो कसा मिळवला, याविषयी जर बोला तर खूप बरं होईल.
ह्याचे दोन्ही भाग थोडे सोपे आहेत आमच्या व्यवसायामध्ये. कसं होतं की एक काळ असा होता की कॅपिटलची फार गरज लागायची. मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या ज्या आहेत त्याच्यासाठी कॅपिटल असल्याशिवाय तुम्हाला उद्योग सुरू करता ये म्हणजे विचारच नाही करता येत. वास्तविक आमचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये फारशी कॅपिटलची गरज नाही आहे. याचं महत्त्वाचं कारण असं की तुमच्यामध्ये जर का तेवढा तेवढी धमक असेल की तुम्ही कस्टमर्सला भेटून विकू शकतात तुमचा जो कन्सेप्ट आहे तो, तर तुम्ही तेवढं फक्त तुमच्या ज्या प्रिन्सिपल्स आहेत, जसं आम्ही सिमेन्स बरोबर पार्टनर होतो किंवा अँसिस बरोबर पार्टनर नंतर झालो, त्या लोकांना तुम्ही खात्रीलायक हे सांगू शकता की मी तुमचा पार्टनर होऊ शकतो किंवा मला तुम्ही कन्सिडर करा. त्या प्रकारे तो एक साधारण इंटरव्ह्यू सारखाच असतो. त्या प्रकारे आमचा झाला.
पण आपण आणखी एक असा अनुभवतो इंडस्ट्रीमध्ये, जिथं कॅपिटल कमी लागतं तिथं बरीच लोक एंटर करतात, त्यामुळे कॉम्पिटिशन खूप जास्त असतं.
खूप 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 अगदी खरं बोललात तुम्ही.
आणि जेव्हा कॅपिटल कमी लागतं आणि कॉम्पिटिशन जास्त होते तेव्हा तिथं टिकून राहायला काय करायला लागतं?
मी टू व्यवसाय ज्याला म्हणतो आपण, की ज्याच्यामध्ये अरे हा करतो तो मी पण करू शकतो असं असतं. त्याच्यामध्ये कॅपिटल जरी कमी लागत असलं तरी ह्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची असते ती एक इत्तंभूत कला, म्हणजे विकण्याची कला आपण झालं म्हणून. आमच्या ऑर्गनायझेशनमधला चोवीस वर्षापैकी पहिले जे अठरा वर्ष होते हे चांगल्या पद्धतीने विकता येणे या यावरती बेस्ड होतं.
बेस्ट, बरोबर.
तर वी आर व्हेरी काय म्हणतात त्याला, very proud to be a one of the best sales organization in the country.
अच्छा,
त्याच्यामुळे आमच्याकडे जे साधारणपणे पन्नास ते साठ सेल्सचे लोक आहेत यांचा आम्ही नेहमीच काय म्हणतात त्याला त्यांचा सक्सेस सेलिब्रेट करत असतो.
यातनं मला एक प्रश्न असा पडतो की बऱ्याच लोकांशी जेव्हा मी चर्चा करतो भारतामध्ये किंवा विदेशामध्ये सुद्धा जाऊन, तेव्हा भारतातले लोक जेव्हा चर्चा करतात तेव्हा मराठी लोकांचे बऱ्याच गुणांचं कौतुक होतं, मात्र सेल्स या गुणाचं कधी मी कौतुक असं म्हणून ऐकलेलं नाहीये.
हो,
तुमचं मत काय?
ही गोष्ट अगदी खरी आहे. म्हणजे
हा तसा स्टेरिओटाईप झाला, मात्र चर्चा म्हणून एक विषय.
नाही नाही स्टिरिओटाईप नाही आहे हा. खरं सांगायचं तर सुरुवातीच्या काळामध्ये काही जॉब नाही मिळाला म्हणून मी सेल्समध्ये आलो अशा प्रकारची परिस्थिती होती, किंवा त्याला अजून थोडासा ह्युमर द्यायचा झाला तर सेल्समध्ये असेल तर लग्न लवकर लागायचे नाही, <laughs> म्हणजे अशा प्रकारे असेल.
बरोबर बरोबर.
पण हळूहळू काय होत गेलं ना की त्याच्यामध्ये एक लक्षात आलं आमच्या सुद्धा की जो आपल्याकडे आलेला सेल्सचा पर्सन आहे त्याला स्वतःचा एक उद्योग सुरू करता आला नाही म्हणून तो आमच्याकडे आहे. तर आम्ही अशा प्रकारची आमची एक ऑर्गनायझेशन तयार केली की आमचे आता बंगलोरला, चेन्नईला, औरंगाबादला किंवा वेगवेगळ्या ठिकाणचे जे लीडर्स आहेत ऑर्गनायझेशनमधले, त्या लोकांना आम्ही ॲज गुड ॲज आंतरप्रुनर म्हणून डेव्हलप केलं.
छान.
तर ते स्वतः एक व्यवसायात चालवतात आमच्यासोबत, अशा प्रकारे आम्ही त्यांना एनकरेज केलं.
याला एक इंटरेस्टिंग टर्म आपण ऐकतो इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळा, आंटरप्रिन्युअरशिप तर आपल्याला माहिती आहे स्वतःचा उद्योग करणं, पण इंट्राप्रिन्युअरशिप म्हणजे ऑर्गनायझेशनच्या मध्ये, कंपनीच्या मध्ये आंटरप्रिन्युअरशिप करू शकणं, म्हणजे स्वतःच्या सुप्त गुणांना वाव देणं जितका जास्त शक्य आहे तितका त्या कंपनीच्या बाउंड्रीजमध्ये, असं तुम्ही त्याला एनकरेज केलं.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. एनकरेजच नाही केलं तर ती एक कल्पना सुरुवातीला मांडल्यानंतर ती चलनात आणली. आणि आज तुम्हाला आश्चर्य वाटेल की मॅनपॉवर टर्नओव्हरच्या दुनियामध्ये आम्ही आता चोवीस वर्षापासून काम करतो आहोत. आमच्याकडे जी तीस दोनशे सव्वा दोनशे लोकांची टीम आहे त्यापैकी असे तीस पस्तीस लोक आहेत की जी आमच्याकडे सात आठ वर्षापासून पेक्षा जास्त आहेत. म्हणजे काही काही जण तर आमच्याकडे वीस वीस वर्षांपासून आहेत. हो.
काय करायला लागतं मला सांगा? मोठ्या कंपन्यांमध्ये मी समजू शकतो, टाटांसारख्या खूप मोठ्या आणि चांगल्या कंपन्या आहेत तिथे लोक का टिकतात. छोट्या कंपनीमध्ये, दोनशे लोकांच्या कंपनीमध्ये तो पिरॅमिड सुद्धा चांगला बनत नाही, त्यालाही अडचणी येतात, कारण कशी हिरार्की लावायची, कुठं त्यांनी भविष्य पाहायचं, काय करायला लागतं जेणेकरून हे बनतं,
याचं सगळंच खरं श्रेय मी आमच्या टीमला देऊ इच्छितो. शिवाय माझे जे कलिग आहेत राहुल यांनी सुद्धा जे ज्या प्रकारे आपला ऑर्गनायझेशन तयार केलेली आहे याच्यामध्ये प्रत्येक जो लीडर आयडेंटिफाय करणं आणि त्या लीडरला असं सांगणं की हा तुझा व्यवसाय आहे, हा तुला तुझा व्यवसाय चालवला असता तर तू काय केलं असतं, फक्त भांडवल आमचं आहे, बाकी तू तुझा व्यवसाय चालवायचा आहे. अशा प्रकारची ज्यावेळेस फ्रीडम दिली आम्ही त्यांना, म्हणजे जो जे स्वातंत्र्य दिलं आम्ही त्यांना काम करायचं. माझ्या मते लोक काय बघत असतात काम करत असताना की एकतर पैसा बघतात किती मिळतो आहे, दुसरं किती शिकायला मिळतं हे बघतात, तिसरं आहे की मला इथे काम करण्याचा किती आनंद मिळतो आहे, आणि चौथं म्हणजे मला इथे खूप जास्त टोकलं जात आहे का, म्हणजे मला जेवढा पाहिजे तेवढं स्वातंत्र्य मिळतं आहे का. माझ्या मते खूप मोठ्या कंपन्या जेवढ्या देतील तेवढा पैसा कदाचित आम्ही देऊ शकत नसू, पण बाकीच्या तीन गोष्टी मात्र आम्ही खूप मोठ्या प्रमाणावरती देतो, त्याचा आम्हाला खूप फायदा होतो.
त्याचा फायदा होतो.
आणि त्याच्यामुळेच आमच्याकडचे जे पिलर्स ऑफ the organisation म्हणतो आम्ही ते खूप मोठ्या प्रमाणावरती तयार झालेले आहेत. तेच हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात त्यांनी आम्हाला म्हणजे वाढवण्यामध्ये मदत केलेली आहे.
तुम्ही सांगितलं बाराशे क्लायंट आहेत तुमचे, सिंगल शटर कंपनीपासून ते मल्टीनॅशनल कंपन्यांपर्यंत आहेत. या सर्व प्रवासामध्ये कधी निर्यात करण्याची संधी मिळाली कुठं?
आता कसं असतं की आम्ही जे सुरुवात जी केली आम्ही त्या सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही फक्त सिमेन्स, अँसिस किंवा ईओएसचे पार्टनर्स असल्यामुळे आम्हाला एक जॉग्रफी डिफाईन्ड होती की ह्याच्यामध्येच तुम्हाला विकायचं आहे. सुरुवातीला तर आम्ही फक्त पुणे शहरातच विकू शकायचो. त्याच्यानंतर महाराष्ट्रात विकण्याची परवानगी मिळाली, मग वेस्टर्न इंडियामध्ये विकण्याची परवानगी मिळाली. हळूहळू करत करत आता आमचे सगळे जे पॅन इंडिया ऑफिसेस आणि पॅन इंडिया ऑपरेशन्स आहेत तिथे आम्ही विकतो आहोत. त्यामुळे सुरुवातीच्या काळामध्ये आमचा व्यवसाय हा इंडिया सेंट्रिक, भारत सेंट्रिकच होता. जसे जसे आमचे सर्व्हिसेस हे सुरू झाले तसे आम्हाला जगभ्रमणाची हे लागली आणि त्याच्यामध्ये आता युरोपमध्ये आमचे काही क्लायंट्स आहेत. नुकतंच मागच्या वर्षी आम्ही एक हॅनोवर मेसा नावाचं एक मोठं प्रदर्शन असतं त्याच्यामध्ये भाग घेतला जर्मनीमध्ये.
जर्मनीमध्ये
आणि ते त्याच्या आधीपासूनच साधारणपणे आमच्याकडे जेव्हापासून सर्व्हिसेसचं काम सुरू झालं तेव्हापासून युरोपियन कस्टमर्सला आम्ही बरंच काम करतो आहोत.
आहे. मला एक सांगाल, अशा एक्झिबिशनला जाणं म्हणजे याचा काही फायदा होतो का?
एक्झिबिशनला जाण्याचे दोन फायदे असतात. सगळ्यात पहिले तर एक तुम्ही त्या जॉग्रफीमध्ये व्यवसाय कसा चालतो याचा तुम्हाला एक स्वतः अनुभव मिळतो. खूपदा असं असतं की इथे बसून ज्यावेळेस आपण काही काम करायचा प्रयत्न करतो त्यावेळेला तिथल्या काय म्हणतात त्याला पल्स म्हणतो आपण, नाडी तिथली जी आहे ती आपल्याला कळत नसते. पण तिथे ऍक्च्युअल गेल्यानंतर आपल्याला तिथे कसा व्यवसाय चालतो, लोकांशी बोलायचं कसं, त्यांची अपेक्षा काय आहेत हे पहिले कळतं. दुसरा त्याच्यातनं असा फायदा मिळतो की व्यवसायच मिळतो. म्हणजे काही जण असे येतात की ज्यांना असं लक्षात येतं की अरे ही कंपनी आहे इथे, मग अशा प्रकारचं काम मिळू शकतं का?
म्हणजे परदेशात जाऊन तो खर्च करणं, एक दोन अडीच लाख जो काही खर्च होतो तो त्या खर्चावर परतावा मिळतो?
त्या खर्चावरती परतावा निश्चित मिळत असावा. याचं कारण असं की मला यावर्षी ज्या वेळेला मी हॅनोवर मेसाला गेलो त्यावेळेला मला असं दुःख झालं की ही माझी पहिली वारी होती त्याची, कारण की मला असे लोक भेटले की जे पंढरीच्या वारीसारखे दर दरवर्षी हॅनोवर मेसाला येतात.
<laughs> दर्शन आता पुढलं एप्रिलमध्ये आहे, तर हे हॅनोवर मेसेज एप्रिलमध्ये आहे.
आहे एप्रिलमध्ये.
त्यासाठी Maratha Chamber of Commerce Industry and Agriculture म्हणजे MCCIA तर्फे एक डेलिगेशन चाललंय.
अरे वा,
ऑलरेडी आज सकाळीच मी माझे कलिग सुधन्वा आहेत त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की वीस एक लोकांनी ऑलरेडी ते बुक केलेलं आहे. जर तुम्हालाही अशा एक्झिबिशनमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल तर नक्कीच माझ्या सहकाऱ्यांचे मी कॉन्टॅक्ट देतोय या कमेंट्सच्या सेक्शनमध्ये, तर ते तुम्ही पाहून त्यांच्याशी नक्कीच संपर्क साधू शकता. त्यासोबतच या वर्षभरामध्ये MCCIनी Dubai, Indonesia, Germany, U K अशा वेगवेगळ्या ठिकाणी डेलिगेशन्स घेऊन गेलेले आहेत आणि पुढल्या येत्या वर्षातही असे आठ ते दहा डेलिगेशन जाणार आहेत. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही अशा डेलिगेशनमध्ये जर जायचं असेल नक्कीच माझ्या सहकाऱ्यांशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि अजयजी जसं सांगतायत तसं त्यामध्ये पार्टिसिपेट होऊ शकता. ठीक आहे अजयजी, परत आपण येऊयात तुमच्या या वाटचालीकडं, पण त्या अगोदर मला एक प्रश्न टेक्निकल विचारायचा आहे थोडासा.
निश्चित निश्चितच.
तो असा की कुठलाही उद्योग सुरुवात केल्यानंतर त्याचे बरेच, जो सुरुवातीला पहिल्या दिवशी विचार होता नाईन्टीन नाईन्टी नाईन मध्ये, तीच प्रोडक्ट्स, त्याच सर्व्हिसेस कदाचित आज नसतील, कारण त्या इव्हॉल्व्ह होतात.
खरी गोष्ट.
ठीक आहे, कारण मार्केट बदलतं, त्या काळानुरूप आपण आपली प्रोडक्ट सर्व्हिसेस बदलतो.
अगदी अगदी.
तर महत्वाचे दोन किंवा तीन असे काय टप्पे होते मागच्या चोवीस वर्षातले, म्हणजे मार्केटमध्ये काय घडलं आणि त्याच्यानुसार तुम्ही काय बदल केला, हे जर थोडक्यात सांगितलं तर खूप बरं होईल.
निश्चित. सी, एक गोष्ट जी कुठल्याही घटनेवरती आधारित नाही आहे ती अशी आहे की मनुष्य हा आयुष्यभर विद्यार्थी राहायला पाहिजे. <laughs> कारण की जोपर्यंत तुम्ही तुमचं शिकणं बंद कराल तोपर्यंत तुम्हाला ग्रोथ नाही आहे. तर सगळ्यात पहिली जी माझ्या मते एक आम्ही करत राहिलो की आम्ही सतत शिकतच राहिलो. म्हणजे आजही आम्ही फॉर्मली, इन्फॉर्मली अशा दोन्ही पद्धतीने शिकत राहतो. हे पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट असं लक्षात आलं की ज्यावेळेला आम्ही आमचा व्यवसाय महाराष्ट्राच्या बाहेर न्यायचा प्रयत्न केला त्यावेळेस आम्ही आमच्याकडची जी टीम होती त्याच्यातनं करायचा प्रयत्न केला. त्यावेळेस असं लक्षात आलं की भारत हा खऱ्या अर्थाने एक मल्टिपल देश असल्यासारखा एक म्हणजे मोठा एक खंड आहे आणि त्याच्यामध्ये बंगलोरला ऑफिस सुरू करायचं असेल, चेन्नईला ऑफिस सुरू करायचं असेल तर तिथले लोक आपल्याला पाहिजे आहेत ज्यांना तिथली भाषा येते, तिथलं कल्चर माहिती आहे.
खंड आहे.
त्यामुळे आता आमच्या ऑफिसमध्ये पण अशा प्रकारचे मल्टी कल्चरल अशा गोष्टी सुरू झालेल्या आहेत. तर तो झाला ह्युमन फॅक्टर. टेक्नॉलॉजिकल फॅक्टरमध्ये असं झालं की जी ग्रोथ होत गेली त्याच्यामध्ये आम्ही वेळोवेळी जॉग्रफीमध्ये वाढ करत गेलो. म्हणजे आमचा जो व्यवसाय आहे तो महाराष्ट्राच्या बाहेर गेला, हा जॉग्रफिकल ग्रोथ झाला. दुसरी एक महत्वाची ग्रोथ झाली ती म्हणजे प्रॉडक्ट ग्रोथ. म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये आम्ही फक्त कॅडकॅम कंपनी, म्हणजे सुरुवातीला we were known as a CADCAM company, परंतु आता त्या कॅडकॅम कंपनीपासून डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन सोल्युशन्स असा जो सगळा प्रवास आहे त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या कंप जे काही काही प्रोडक्ट्समध्ये किंवा टेक्नॉलॉजीजमध्ये बदल होत गेले ते आमच्या कंपनीने अडॉप्ट करत गेले. तिसरी महत्वाची गोष्ट अशी झाली की आम्ही व्हर्टिकल्स वाढवत गेलो. या व्हर्टिकल वाढवत जाण्यामध्ये एक सगळ्यात महत्वाचा टप्पा म्हणाल तुम्ही तर गव्हर्नमेंट अँड डिफेन्स बरोबर काम सुरू करणे. कारण सुरुवातीला अगदी खरं सांगायचं तर आम्ही जरा घाबरतच होतो की गव्हर्नमेंट अँड डिफेन्समध्ये काम खरंच आपल्याला जमेल की नाही. परंतु ई गव्हर्नन्स, त्याच्यानंतर ह्या सगळ्या GeM पोर्टल, या सगळ्यांच्या थ्रू आम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू केला त्यावेळेस एक गेल्या सात एक वर्षापासून आमचा जवळपास तीस एक टक्के व्यवसाय आमचा हा गव्हर्नमेंट अँड डिफेन्स बरोबर आहे.
खूप छान,
तर असे आमचे ग्रोथ मधले टप्पे होते ते जॉग्राफिकल ग्रोथ, व्हर्टिकल ग्रोथ म्हणजे वेगवेगळ्या इंडस्ट्रीच्या व्हर्टिकल मधली ग्रोथ आणि तिसरं म्हणजे प्रोडक्ट मधली ग्रोथ.
खूप इंटरेस्टिंग आहे. आपण जर नव उद्योजक असाल आणि आपल्याला वाटत असेल की हा कसा शून्यातनं सुरुवात झालेला उद्योग चोवीस एक वर्षामध्ये शंभर कोटीपर्यंत गेलाय, त्यात बऱ्याच गोष्टी दडलेल्या असतात. मात्र अजयजींनी थोडक्यात जे सांगितलंय ते समजून घेण्यासारखं आहे. एक पहिल्यांदा अभिमान वाटण्याची गोष्ट आहे की मराठी लोकांनी उद्योग सुरुवात केला आणि मराठी लोक उद्योग चालवत आहेत. मात्र त्यासोबत त्यांनी डायव्हर्सिटीलाही तितकंच महत्त्व दिलं, कारण जर तुम्हाला जास्त इतर ठिकाणी सुद्धा उद्योग करायचा आहे तर वेगवेगळ्या लोकांना सोबत घेऊन चालता आलं पाहिजे.
वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन काम करता आलं पाहिजे. मी पुणे चार मध्ये किंवा पुणे तीस याच्या बाहेर जाणार नाही असं नाही चालणार, कारण आपल्याला उद्योग बाहेर जाऊनही करता आला पाहिजे आणि ती चांगली गोष्ट आहे करणं हे सुद्धा.
खरी गोष्ट, अगदी खरी गोष्ट,
आणि बरीच लोक पुणे चार आणि तीस मधून बाहेर जाऊन भरपूर चांगला उद्योग करतात, ही चांगली गोष्ट आहे.
खरी गोष्ट, खरी गोष्ट,
यासोबतच टेक्नॉलॉजी, मला कॅडकॅम फक्त येतं म्हणून थांबणं हे योग्य नव्हे, कारण त्यानंतर जशी टेक्नॉलॉजी इव्हॉल्व्ह होतीये तसं तुमचे प्रोडक्ट सर्व्हिसेस इव्हॉल्व्ह व्हायला हवेत, तेही यातनं दिसून येतं आपल्याला. तर उद्योग सुरुवात करणं ही खूप महत्वाची गोष्ट, तो टिकवून ठेवत वाढ करणं ही तितकीच महत्वाची गोष्ट. वेगवेगळे सेक्टरविषयी तुम्ही बोललात, इस्पेशली जे डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर आहे त्याची खूप झपाट्यानं वाढ होते भारतात डिफेन्स इंडिजनायझेशनमुळं.
खरी गोष्ट आहे.
आणि या क्षेत्रामध्ये आज पुण्यामध्ये सहाशे चाळीस कंपन्या आहेत ज्याची डिरेक्टरी एम सी सी आयनं पब्लिश केली आहे. तुम्ही ती नक्की एम सी सी आयकडनं घेऊ शकता. जर तुम्हाला डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर मी माझ्या सहकाऱ्यांचे कॉन्टॅक्ट देतोय, त्यांच्याशी तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. ते तुम्हाला डिफेन्स किंवा आर्मी सिनियर ऑफिसर सोबत सुद्धा कनेक्ट करून देतील, जेणेकरून तुम्हाला त्यांच्या रिक्वायरमेंट डिरेक्टली कळतील. वारंवार दर महिन्याला एम सी सी आयमध्ये एखादे ब्रिगेडियर किंवा एखादे कर्नल येतात आणि ते त्यांच्या रिक्वायरमेंट सांगतात, जेणेकरून हा उद्योग वाढेल. यासोबतच तुम्ही GeM पोर्टलचा उल्लेख केलात. बारा हजारपेक्षा जास्त लघुमध्यम उद्योजक हे दरवर्षी आता सरकारला जे विकायचं आहे सरकारी डिपार्टमेंट्सला ते GeM पोर्टल तर्फे विकतात. आता हे पोर्टल काय आहे, ह्याचा कसा उपयोग करून घ्यायचा हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तरीही माझ्या सहकाऱ्यांशी संपर्क करू शकता. याच वर्षामध्ये तीनशे साठ वेगवेगळ्या लोकांना माझ्या कलिग्सनी मदत केलेली आहे आणि जर ते एम सी I members असतील तर ती विनामूल्यच आहे.
बर
ठीक आहे, कारण हे करणं हेच एम सी सी आयचं काम आहे. आपल्याकडे वळूयात परत एकदा अजयजी. एक महत्वाचा प्रश्न मला विचारायचा आहे, दोन प्रश्न मला शेवटचे विचारायचे आहेत. त्यातला पहिला असा की आपण उद्योजक बनलात, याची बरीच कारणं असणार, मी काही मांडतो. मला विचारायचं असं आहे की यातली कुठलं, सगळीच कारणं जरी महत्वाची असली किंवा काही, तर कुठलं कारण प्रामुख्यानं जास्त महत्वाचं आहे, नंबर एक, दोन, तीन, हे जर तुम्ही मांडलात तर ऐकणाऱ्यांसाठी खूप बरं पडेल.
बर.
एक तुम्ही सांगितलं तुमचे बाबा शिक्षक होते, त्यांनी तुम्हाला एनकरेज केलं, त्यांनी तुम्हाला बाळकडू पाजलं की उद्योग कर, चांगलं होईल. दुसरी गोष्ट आहे तुम्ही जे शिक्षण घेतलं त्यातनं तुम्हाला जी प्रेरणा मिळाली. तिसरी गोष्ट आहे तुम्हाला जे पार्टनर मिळाले, किंवा इतरही काही गोष्टी असतील, पण प्रामुख्याने कुठली गोष्ट अशी आहे ज्यामुळे तुम्ही उद्योजक बनण्यासाठी उत्तेजित झालात किंवा उद्योजक बनावं असं तुम्हाला वाटलं, हे जर सांगू शकाल तर खूप बरं होईल.
प्रामुख्याने म्हणायला गेलं तर मला सगळ्यात पहिले जे नमूद करावं असं वाटतं इथे असं की भारत हा देश असा आहे की ज्या ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी स्वतःचा व्यवसाय ह्याच्यासाठी सुरू करावा, ह्याचं की त्याच्यानी एम्प्लॉयमेंट जनरेट होते.
राईट,
माझं असं अगदी ठाम मत आहे, माझा जगभर प्रवास आहे सर. मी जवळपास पंचवीस तीस देशांमध्ये फिरून आलेलो आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला असं लक्षात आलं की इतर देशांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. भारताचा जो प्रॉब्लेम असा आहे की आपल्याकडे खूप जास्त लोक आहेत, ह्युमन कॅपिटल खूप जास्त आहे. त्याचा चांगला वापर करायचा असेल तर ज्या ज्या लोकांना शक्य असेल त्या त्या लोकांनी स्वतःचा व्यवसाय जर का सुरू केला तर त्यांना एका माणसाला दहा आणि आता आमच्या कंपनीमध्ये चार लोकांना दोनशे वीस, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला एम्प्लॉयबिलिटी ज्याला म्हणतो ही वाढवता येते.
पन्नास.
हा सगळ्यात पहिला काम. दुसरं महत्वाचं मला असं लक्षात आलं की ह्याच्यानी मला माझ्या मला माझा जो थॉट आहे, माझा जो विचार आहे, या विचाराने काम करता येणार आहे. मी काही खूप जास्त कोणासाठी काम केलं नाही अनफॉर्च्युनेटली. म्हणजे मी कधी म्हणजे कंपनीमध्ये नोकरी केली नसल्यामुळे मला तसं कंपॅरिझन जरी करताना येत नसलं तरी मी असे बरेच जणांचं, माझे मित्र आहेत त्या सगळ्यांशी बघतो आहे की डोक्यात एक विचार असतो, परंतु त्या कंपनीचा जो थॉट असतो तो काहीतरी वेगळा असतो, तो कारण त्याच्याप्रमाणे तुम्हाला काम करावं लागतं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं का होईना तुमचं मन मारून तुम्हाला काम करावं लागतं.
कंपनीमध्ये नोकरी केली नाही. <laughs> हम्म.
हा दुसरा महत्वाचा भाग आहे. मला असं वाटतं की तुम्हाला जर का फ्रीली काम करता आलं, भलेही तो तुमचा उद्योग असो स्वतःचा किंवा तुम्ही अशी एक व्यवस्था लावा जशी आम्ही आमच्या कंपनीत लावली की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या लोकांना फ्रीडम देता आलं पाहिजे काम करायचं, तर फ्रीली काम करता येईल. हे दुसरं महत्वाचं कारण झालं. तिसरं महत्वाचं कारण असं झालं की मला असं लक्षात आलं की नोकरी करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात एक टेम्पो येतो, तो काही काही जणांना आवडतो.
बरोबर.
म्हणजे रोज सकाळी उठायचं, डबा भरायचा, ऑफिसला जायचं, संध्याकाळी यायचं.
बरोबर.
काही लोक तसे बनलेले आहेत ना, त्याच्यामध्ये काही कमीपणा असं काहीच नाहीये, परंतु तो टेम्पो जो आहे तो मला जनरलीच डिस्टर्बिंग वाटतो.
बरोबर.
मला थोडंसं जरा नवीन नवीन, ज्याला आपण म्हणतो की प्रत्येक दिवस हा नवीन असला पाहिजे, हे मला पहिल्यापासूनच थोडंसं कदाचित क्रिएटिव्हिटी असेल किंवा आयडिया म्हणजे आयडियाज असे येत असतील, या सगळ्यांमुळे मला असं वाटतं की असं एक नेहमीच विचार केला की स्वतःच्या कंपनीमध्ये, आणि यात सांगायचा आनंद असा आहे प्रशांतजी की या तिन्ही गोष्टी मी करू शकलो.
<laughs> बरोबर.
म्हणजे मी हा जो व्यवसाय चालवतो त्याच्यासोबत इतर व्यवसाय चालवत होतो, त्याच्या सगळ्या याच्यामध्ये माझ्या समोरून इतके जास्त विद्यार्थी गेलेले आहेत, तर त्यांना घडवण्यामध्ये मला काही छोटासा खारीचा वाटा जर का करता आला तर त्याच्यामुळे आनंद वाटतो की त्यांना आंतरप्रिनरशिप म्हणजे काय, त्यांना म्हणजे उद्योग कसा करता येईल ह्याच्याबद्दल मी त्यांना नेहमीच मार्गदर्शन करत राहिलो.
मार्गदर्शन करा. पण यातनं मला एक इंटरेस्टिंग सुचतंय की सर्व जी लोक मुलाखत ऐकतायत त्यांना मला सांगायचंय की जर तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील अजयजींना विचाराल तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये विचारू शकाल. अजयजी तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये, युट्यूबच्या कमेंट्समध्ये उत्तर देतील. किंवा तुम्हाला मुलाखतीतले कुठला भाग आवडला किंवा कुठल्या भागावरती विशेष प्रश्न आहे किंवा तुमचं वेगळं मत आहे हे सुद्धा तुम्ही मांडू शकाल.
अगदी अगदी.
तर कमेंट्समध्ये तुम्ही नक्की तुमच्या कमेंट्स लिहा. मी माझ्या शेवटच्या प्रश्नाकडे वळतो अजयजी, ते म्हणजे असं की तुमचं शिक्षण झालं, शिक्षणानंतर तुम्ही ही तुमची जे व्हेंचर आहे किंवा तुमची जी कंपनी आहे ती सुरुवात केली, आज ती इतकी मोठी कंपनी झाली आहे. तुमच्यासोबत जे विद्यार्थी शिकले होते त्यांच्याशी कधी भेट होते?
आता काय झालेलं आहे की ह्या व्हॉट्सॲपच्या जगामध्ये, सोशल मीडियाच्या जगामध्ये सगळेच जण कनेक्टेड येत चाललेले आहेत.
कनेक्ट आहे. तर त्यांच्याशी कधी याविषयी जेव्हा चर्चा होते, उद्योग करणे व्हर्सेस जॉब करणे, प्रत्येक जण स्वतःचं सर्व बॅकग्राऊंड बघून ठरवतो आणि जॉब करण्यात काही चूक नाही किंवा उद्योग करण्यात काही चूक नाही.
बिलकुल.
मात्र इंटरेस्टिंग असं आहे की तुमच्या चर्चा काय होतात की तुम्ही उद्योग सुरुवात केला आणि आज उद्योग कुठं आहे व्हर्सेस तुम्ही जर जॉब केला असता तर कुठं असता, <laughs> याविषयी कधी काही चर्चा होते किंवा काही इंटरेस्टिंग बोलणं होतं?
खरं सांगायचं प्रशांतजी तर असं आहे की तुम्हीही हा अनुभव करत असाल की जे शाळेचे मित्र आहेत, कॉलेजचे मित्र आहेत, कॉलनीचे मित्र आहेत, हे ज्या एकत्र येतात त्या स्वतःच्या उद्योगाबद्दल कोणी काही बोलत नसतं.
बोलत
<laughs> कारण की ती हा कारण तुम्ही मित्र म्हणून भेटणं की ज्याच्यामध्ये तो किती कमवतो, मी किती कमी कमवतो, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डिफरन्शिएट न करता मित्र म्हणून जसे आपण कॉलेजमध्ये भेटायचो.
ती चांगली गोष्ट आहे, मित्र म्हणून राहणं, डिफरन्शिएट न करणं.
मात्र असे खूप एक जवळचं एक कोंडाळं असतं की ज्याच्यामध्ये असे असतात की जे खरंच कन्सर्न असतात एकमेकांबद्दल, असं एक छोटंसं ग्रुप तुमचा तयार होतो. आणि हा ग्रुप जो असतो याच्यामध्ये निश्चितच ही चर्चा होते की तू उद्योगात आलास तर तुझं चांगलं झालं का वाईट झालं, किंवा मी याच्यात आलो.
बरोबर
आता मी आमचं असं वय आहे सगळ्यांचं की आता जर का जे उद्योगात नाही आहेत त्यांचं रिटायरमेंट एज आहे, म्हणजे आता जवळपास मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणाल तर अठ्ठावन्न वर्षी लोक रिटायर होतात.
बरोबर आहे, जवळपास बरोबर आहे, बरोबर
I am approaching in couple of years, पण त्यांचं आता रिटायरमेंटचे प्लॅनिंग सुरू झालेले आहेत.
right. हो हो हो
आणि मी माझ्या वडिलांकडे बघतो, माझे वडील चौऱ्याऐंशी वर्षाचे आणि माझ्या इतकेच ऍक्टिव्ह आहेत अजूनही ते. तर मला असं वाटतं की देव करून मला एवढं बळ मिळो की मी अजून वीस वर्ष अशाच प्रकारे काम करत राहू, अजून एम्प्लॉयमेंट जनरेट करत राहू, माझे मुलं सुद्धा याच्यामध्ये जॉईन होऊन काम करू करू देत, अशा प्रकारचा माझा हा विचार आहे.
<laughs> हो, खूप छान. That's a very good and high note to end on. म्हणजे हा जो पिच आहे तो खूप चांगला पिच आहे ज्याच्यावरती आपण एंड करू शकतो, कारण जी सुरुवात एका शिक्षकाच्या मुलाची ही शून्यातनं होते अक्षरशः. शिक्षण संपल्या संपल्या उद्योग सुरुवात होतो, आणखी एक पार्टनर असतात, त्यासोबत तदनंतर आणखी दोन एक पार्टनर जॉईन होतात आणि ही कहाणी शून्यापासनं शंभर करोडपर्यंत येते. ही कहाणी शंभर स्क्वेअर फूटपासनं दहा हजार स्क्वेअर फूटपर्यंत येते. ही कहाणी दोन लोकांपासनं आता चार पार्टनर ते दोनशे बावीस लोकांपर्यंत येते, इतक्या लोकांना रोजगार देण्यापर्यंत. आणि हे सर्व करत असताना उत्साह आताही असा आहे की आणखी वीस एक वर्ष किंवा त्यापेक्षाही कधीतरी भरपूर वेळ वर्ष काम करावं आणि हा उद्योग वाढवावा. अशा लघुमध्यम उद्योगांमुळेच रोजगार निर्मिती होते आणि देशाच्या प्रगतीमध्ये मोठा हातभार लावतो. त्यामुळं अशाच लघुमध्यम उद्योगांशी आपण चर्चा सुरुवात ठेवूयात. आपल्याला ही मुलाखत कशी वाटली हे आपण नक्की कमेंट्समध्ये कळवाल आणि आपले जर काही प्रश्न असतील तर आपण तेही विचारा. सरते शेवटी आपल्या सर्वांकडनं आणि आमच्याकडनं आम्ही अजयजींना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपण आलात, आमच्याशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद धन्यवाद.